एक नीता अंबानींनी नेसली होती पैठणी, ते Lotus border Paithani.
पैठणी. त्या म्हणजे कोकण हार्टेड गर्ल आपली आणि तिच्या लग्नातली जी साडी होती ती एवढी सुंदर होती आणि ती लक्ष्मी नारायणाच्या मंदिरात तिने लग्न केलं होतं आणि ती खरंच लक्ष्मी दिसत होती त्या दिवशी.
करेक्ट, अंकित. हो हो, खूप गोड दिसली ती तिच्या लग्नात, खूपच सुंदर. आणि सो तिने जी चूज केली ना त्यातलीच तीच रेंज आहे ही. या सगळ्या टिश्यू ब्रोकेड कांजीवरम आहेत.
खूपच सुंदर.
आणि आमचं डिस्प्लेची पद्धत थोडी कलर कोडेड आहे, थोडंसं पटकन बघताना असं वाटलं पाहिजे आहा हा केवढ्या शेड्स आहेत, तर तसंच हे इथे आहे.
येस, कसलं भारी आहे.
प्रथामध्ये मी अगदी हा तुला चॅलेंज घेऊन सांगू शकते की ज्या ज्या प्रमाणात आणि जेवढी व्हरायटी गडवालची तुला प्रथामध्ये बघायला मिळेल तेवढी कुठेच बघायला मिळणार नाही. कारण बाहेरनं दिसतोय असा एक जांभळा, डार्क जांभळा कलर, पण जेव्हा आपण ओपन करतो तेव्हा आतमध्ये एक सरप्राईज कलर असतो.
ओ, सरप्राईज कलर, खरंच.
सो प्रत्येक प्रत्येक गडवालची ती मजा असते की ठीक आहे हा बाहेरून आहे रंग, सपोज आता हा ऑरेंजिश रेड कलर आहे, आता आतमध्ये
लाल रंग, हा रेड कलर आहे, पर्पल, <laughs> कसलं भारी.
असं.
हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. मंडळी, मी ठाण्यात आलेली आहे आणि दिवाळीचा माहोल सुरू झालेला आहे. ऑफकोर्स दिवाळी तोंडावर आलेली आहे आणि दिवाळी म्हटलं ना की खरेदी ही आलीच आणि खरेदी म्हटलं ना की सगळ्यात तुम्हाला आवडतात त्या म्हणजे साड्या आणि सेलिब्रिटी स्टाईल साड्या कुठे छान मिळतात तर ऑफकोर्स प्रथामध्ये. आणि प्रथामध्ये सगळ्या सेलिब्रिटीसुद्धा खरेदी करण्यासाठी येतात आणि pratha आज लॉन्च होत आहे आपल्या ठाण्यामध्ये. सो प्रथाचं संध्याकाळी लॉन्चिंग आहे आणि आज मी आली आहे ठाण्यामध्ये. सो भरपूर सेलिब्रिटी इथे हजेरी लावणार आहेत. संध्याकाळी सुंदर संध्याकाळ असणार आहे सेलिब्रिटींची. सो ही सगळी झलक तुम्हाला पुढे बघायला मिळणार आहे. आतमध्ये जाऊयात आणि स्टोअर नेमकं कसं आहे, काय काय तयारी सुरू आहे, कुठपर्यंत तयारी आलेली आहे आणि काय काय साड्यांचं कलेक्शन आहे, आपण सगळं बघूयात. चला या. वाव, कसलं भारी स्टोअर आहे ना. सो pratha बाय कविता कोपरकर यांच्या स्टोअरमध्ये सध्या मी आलेली आहे आणि आपण कविता ताईंना भेटणार आहोत. बघूयात कविता ताई नेमकी कुठे आहे आणि बघू शकतो आपण कविता ताई स्वतः तयारीला लागलेली.
<laughs> Hi Sayali, welcome welcome to our store.
हाय, कशी आहेस तू? yes Yes, होत आहे ना.
होत आहे अजून हळूहळू, हो रेडी होत आहे.
आणि कसलं भारी स्टोअर आहे आणि सगळ्यांना आवडणार आहे स्टोअर. आणि मला माहिती आहे की तुझं कलेक्शन तर एक नंबर असतं, कलेक्शन Classy असतं, म्हणजे सेलिब्रिटी सुद्धा वेडे आहेत तुझ्या कलेक्शनच्या.
Thank you. Yes, <laughs> thank you.
So आता तुम्हा सगळ्यांसाठी गुड न्यूज आहे की pratha आपल्या ठाण्यात लॉन्च होत आहे आणि आज ओपनिंग, नुकतीच आता ओपनिंग होणार आहे थोड्या वेळात आणि ताई ही सगळी तयारी करते.
Yes,
आणि
ऑलमोस्ट सज्ज होत आम्ही. वरचा मजला बघूयात.
येस, आधी आपण सगळं दाखवूयात इथून.
So yes येस.
इथून आता आपण एंट्री केलेली आहे. येस.
सो प्रथाचं पुण्यामध्ये ऑलरेडी एक स्टोअर आहे आणि माझी इच्छा अशी होती की आता इथून पुढे जेव्हा केव्हा आम्ही नवीन स्टोअर प्रथाचं चालू करू तर तोच फील आला पाहिजे. जेव्हा कोणी पण एंटर करतं तेव्हा जर ते पुण्यातल्या स्टोअरला गेले असतील तर त्यांना असं वाटलं पाहिजे, अरे हां, मी प्रथामध्ये आले, की तीच वाईब, तोच इसेन्स त्या स्टोअरमध्ये पाहिजे.
अरे वा.
त्यामुळे हे सगळं तुम्ही जे बघताय हे सेम सगळं पुण्याच्या स्टोअरमध्ये आहे. जसं की ही इथली आर्ट आहे की रिलीफ आर्ट म्हणतात त्याला, म्हणजे व्हेजिटेबल डाईज यूज करून कारागिरी हाताने केलेली आहे. सो अशा छोट्या छोट्या गोष्टी थॉटफुली ह्या स्टोअरमध्ये इन्कॉर्पोरेट करायचा प्रयत्न केला, आपल्या साड्या सोडून ज्या ऑलरेडी हातमागावरच्या आणि हाताची कला असलेल्या आहेत असं.
तुम्हाला आता कशी माझी साडी वाटली ते पण सांगा
आज सायलीची साडी पण प्रथाचीच आहे, हे पण इम्पॉर्टंट आहे.
<laughs> आणि आजची थीम पण सांग त्यांना आज.
तिची साडी. येस, सो आज बेसिकली प्रथाच्या लॉन्चला आम्ही माझ्या सेलिब्रिटी फ्रेंड्सना इन्व्हाइट केलं आहे आणि आम्ही त्यांना जशी मी तुला ही गिफ्ट पाठवली आहे तशीच आम्ही प्रत्येकीला एक छान प्रथाची साडी पाठवली आहे. पण एक काहीतरी कनेक्शन पाहिजे त्या साड्यांमध्ये, काहीतरी एक धागा पाहिजे त्यांना एकत्र त्या छान दिसाव्यात म्हणून आम्ही एक थीम ठरवली आहे, ती म्हणजे ॲमेथिस्ट. सो ॲमेथिस्ट हा एक सेमी प्रेशियस स्टोन आहे जो पर्पल कलरचा असतो आणि त्याच्यात वेगवेगळ्या पर्पलचे शेड्स दिसतात. सो तसंच अगदी लाईट लॅव्हेंडर, लाईट पर्पलपासनं ते डार्क पर्पल वाईनपर्यंत असं पॅलेट असणार आहे आणि ह्या सगळ्या वेगवेगळ्या रंगांच्या वेगवेगळ्या साड्या नेसून ह्या सगळ्या जणी येणार.
आणि सगळ्यांसाठी मला वाटतं तू ना प्रत्येकीसाठी अशी डिझाईन करून साडी पाठवलीस, कारण मला खरंच खूप आवडली आहे साडी.
हो, नक्कीच.
म्हणजे trust me की मला बघता क्षणी असं वाटलं की वाव, मला ह्याच्यावर Blouse पण सुचलं, म्हणजे की काहीतरी असं unique करूया फटकन.
Thank you, thank you, thank you. Yes, correct.
आणि ज्वेलरी सुद्धा अशी.
So ही आहे ती ही जॉर्जेट आहे आणि खूप छान, तुला तर अनुभव आला असेल की लाईट आहे, पटकन नेसली जाते.
कसली भारी. चल जाऊयात आपण.
वरती जाऊया?
हो चल, चलो.
येस.
मध्ये.
हा फ्लोअर थोडासा सरप्राईज एलिमेंट आहे, कारण वर आल्यावरती सगळ्यांना असं वाटलं पाहिजे की ओ वाव, इथे एवढं आहे का, असं वाटलं पाहिजे. छान स्पेशियस जागा आहे आणि so this is our entire floor of handloom as well as powerloom sarees. पण प्रथामध्ये 90% साड्या हँडलूम आहेत आणि थोड्या एक 15, 20, 25% साड्या पॉवरलूम आणि इतर फॅब्रिक्समधल्या आहेत, जसं की georgette, crepes, satin, satin silk अशा पण काही ट्रेंडी साडीज आहेत.
ओके,
येस.
चालेल, चल
सो कुठून चालू करूयात, तू सांग.
इथे जाऊया. चल ये.
Yes, let's go. So हा ॲक्च्युली आमचा सगळ्यात एक्सक्विजिट सेक्शन आहे.
क्या बात है.
अजूनही तो थोडासा लागतोय, अजूनही काही साड्या यायच्या आहेत, पण basically this is our signature section.
Wow,
आणि सिग्नेचर सेक्शन म्हणजे प्रथामधल्या सर्वात एक्सक्लुझिव्ह, महाग. आणि महाग का, कारण त्या तेवढी मेहनत घेऊन विणलेल्या साड्या आहेत.
मेहनती.
यातल्या काही काही साड्या विणायला 3 महिने, 4 महिने, 6 महिनेपर्यंत पण लागतात, अशा साड्या आहेत.
पैठण्या पण मिळतात ना तुझ्याकडे?
सो ह्याच्यात पैठणी, रिअल जरी, प्युअर जरी, कांजीवरम, बनारसीमधल्या डिझायनर पीसेस असं सगळं ह्या सेक्शनमध्ये. सो ही पौर्णिमा आहे माझ्या टीममधली आणि पौर्णिमा ॲक्च्युली असते पुण्याच्या स्टोअरला, पण आत्ता आम्ही काही स्ट्रॉंग प्लेयर्सना ठाण्यात घेऊन आलो आहे, कारण ठाण्यातल्या टीमला थोडं पहिले काही दिवस सपोर्ट लागेल.
हाय.
सो आमचे हे छान सगळ्या काय म्हणायचं त्याला, स्ट्रॉंग टीम मेंबर्स आम्हाला सपोर्ट करतायत ठाण्यात. आणि खूप स्पेशल गोष्ट आहे, कारण सगळी विमेन्स टीम आहे प्रथामध्ये, सगळी ऑल विमेन टीम आहे.
क्या बात आहे. हो, सगळे.
आणि ह्या सगळं घरचं सांभाळून, मुलांचं हे सगळं सांभाळून माझ्याबरोबर येत आहे, तिथे एवढा सपोर्ट मला दिला की Pratha cannot grow without its team असं आहे.
ये
सो पौर्णिमा, आम्हाला फक्त बेसिकली मला सायलीला दाखवायचं एक साधारण नमुने आपल्या ह्याच्यातले काय काय आहेत. सो बस ना, बस ना please.
बसूया आपण. Wow, काय साडी आहे.
So pure handloom, जेव्हा आपण प्युअर हँडलूम म्हणतो ना, तेव्हा बेसिकली कुठलंही मोटर मशीन ह्याच्यात वापरली जात नाही. त्यामुळे बेसिकली इलेक्ट्रॉनिक किंवा इलेक्ट्रिक हेल्प न घेता या साड्या विणल्या जातात.
कसली पर्पल साडीच पहिली काढलीस ना.
I know, I know, त्या थीमची आहे.
<laughs> येस.
आणि हे जुनं डिझाईन आहे, आसावली पल्लू म्हणतात ह्याला.
हो, आसावली, आसावली पल्लू आहे हा.
अतिशय सुंदर साडी आहे आणि हातात घेतल्यावरच त्या जरीची क्वालिटी आणि हे समजतं.
समजतं. क्वालिटी कळते. येस.
सो अशी ही आसावली पल्लू रिवायवल डिझाईन साडी आहे. मी बाकी सगळ्या शेड्स ऑफ पर्पलमध्ये, सो मी असं ठरवलं की मी त्याच्याबरोबर सूट होणारी पण वेगळी थोडी साडी नेसेन, त्यामुळे मी पिंक चूज केली आहे आणि पिंक पण टिश्यू अशी आम्ही चूज केली.
संध्याकाळी ताई ही साडी.
सो ह्याच अशाच प्रकारातली माझी साडी असणार आहे.
खूप सुंदर आहे ही साडी.
आणि ही तर साडी अप्रतिम आहे. असंच आहे की हे बनायला अनेक अनेक महिने, अनेक
दिवस लागतात. येस.
दिवस लागतात आणि खूप खूप मेहनत असते कारागिराची. सो ह्याच्यामध्ये ही जी साडी आहे ते हां, जंगल पल्लू, करेक्ट.
ह्याला जंगल पल्लू म्हणतात ना?
सो ही इथे तू बघितलंस तर सिल्कवरती आहे सगळं काम. मी जी नेसणार आहे ती पूर्ण टिश्यू आहे.
ओके.
सो तेवढं जर वाढते त्या साडीमधली. सो असं आहे. आणि किमती म्हणल्यास तर 2 lakhs plus असतात या साड्या.
या साड्यांच्या. पण स्टार्टिंग प्राइस काय आहे तुझ्याकडे?
पण तेच आहे की अशा साड्या बघून असं वाटू शकतं कोणाला तरी की बापरे, प्रथाच्या साड्या महाग आहेत, पण असं अजिबात नाही आहे.
महाग आहेत. हो.
त्या प्रकारातली ती ती साडी ही अतिशय जस्टिफाईड टू the price आहे आणि मार्केटप्रमाणेच प्राइसिंग आहे.
बरोबर.
अशाच प्रकारातली साडी तुम्ही दुसरीकडे कुठे घ्यायला गेलात तर तुम्हाला ह्याच रेंजमध्ये मिळेल. प्रथामध्ये 1500 रुपयापासून साड्या अवेलेबल आहेत. पैठणी म्हणलीस तर 3000पासनं पैठणी अवेलेबल आहे आपल्याकडे, 3-3,500पासनं. पण अर्थात त्या पॉवरलूमवर बनलेल्या आणि ब्लेंडेड फॅब्रिक्समधल्या आहेत. हँडलूमची प्राईस वेगळी असते, कारण त्याच्यात कष्ट, टाईम आणि क्वालिटी ऑफ फॅब्रिक हे तिन्ही सुपिरियर असतं आहे.
क्या बात है, एक नंबर.
येस, सो अशा छान छान पैठण्या ही एक आहे.
मस्त.
सो पैठण्या आपण बघितल्यात, पण आता हे तू जे मगाशी म्हणत होतीस अंकिताच्या लग्नातली साडी.
अंकिता म्हणजे कोकण हार्टेड गर्ल आपली, आणि तिच्या लग्नातली जी साडी होती ती एवढी सुंदर होती आणि ती लक्ष्मी नारायणाच्या मंदिरात तिने लग्न केलं होतं आणि ती खरंच लक्ष्मी दिसत होती त्या दिवशी.
करेक्ट, अंकित. हो हो, खूप गोड दिसली ती तिच्या लग्नात, खूपच सुंदर. आणि सो तिने जी चूज केली ना त्यातलीच तीच रेंज आहे ही. या सगळ्या टिश्यू ब्रोकेड कांजीवरम आहेत.
खूपच सुंदर आहे.
आणि बघ तू हातात घेऊन बघ, त्याला एक वेट असतं एक प्रकारचं, ज्याने त्याचं क्वालिटी पण कळते. त्याच्यामध्ये खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत आपल्याकडे.
येलो गोल्ड कलरमध्ये तर आहेतच आहेत. आणि हे जे इथे सगळे लावलेले कलर्स दिसत आहेत, हे पेस्टल शेड्स वेगवेगळ्या, light pink, lavender, sea green, ह्या सगळ्याच साड्या साधारण 23-24 हजार ऑनवर्ड्स.
इकडची स्टार्टिंग price काय असते?
सो अंकितानी पण जी नेसली होती ती साधारण 28-29 हजाराच्या रेंजमधली होती.
ओके.
सो जस्ट एक आयडिया देण्यासाठी, not every signature saree is above 1 lakhs असं नाही आहे.
क्या बात है! 1 lakhs. Yes.
25,000 onward साधारण ह्या हँडलूम सारीज आहेत. येस.
क्या बात है! खूप सुंदर साडीज आहेत तुझ्याकडे.
सो म्हणजे पूर्वी जे बनारसी शालू बनायचे ना, त्याच्याऐवजी आता थोडं अजून डिझायनर वीव झाले आहेत त्याच्यामध्ये. आता ही साडी बघितलीस, सो हे बघ, त्याचं डिझाईन बघ, एकदम डिफरंट आहे.
वॉव!
आणि हे जे काय म्हणतात त्याला, जरीमध्ये रंग दिसतात ना, हे जरीमध्ये रंगाला मीनाकारी असं म्हणतात.
खूप सुंदर आहे.
सो मीनाकारी असलेल्या बनारसी वीव्ज आहेत. सुंदर सुंदर रंग आहेत ह्याच्यामध्ये.
खूप सुंदर, खूप सुंदर आहे.
आम्ही शक्यतो ट्राय करतो की कलर्स प्रमाणे अरेंज करायचं, सो ते आपण पुढच्या सेक्शनमध्ये आपल्याला बघता येईल.
पुढे बघूया. चालेल. आणि हे इथे काय मागे ब्लाउज पीस आहेत?
इथे जे आहेत हे सगळे आमचे सुंदर सुंदर ब्लाऊज पीसेस आहेत. सो आम्ही ॲक्च्युली काय केलं आहे प्रथामध्ये की रेडीमेड ब्लाउजेस नाही आहेत, पण आम्ही त्याच्याऐवजी हे सुंदर रेडी टू स्टिच असे ब्लाऊज पीसेस केलेले आहेत.
ओके. ब्लाउजेस पीस ठेवलेले आहेत.
सुंदर रॉ सिल्कवर आहेत आणि पूर्ण हँडवर्क असतं त्याच्यामध्ये. सो भरपूर रंग, प्रकार, त्याचे पॅटर्न्स. आता हा बघ, हा पण इतका सुंदर पॅटर्न मी दाखवते. हे बघ.
कसलं भारी.
सो हा त्याचा बॅक नेक आहे, पण त्याचे स्लीव्स फार सुंदर आहेत. हे बघ असं. सो आणि असे ब्लाउजेस आहेत की तुम्हाला कुठल्याही सिल्क सारीज बरोबर मिक्स अँड मॅच पण करता येतील असे.
खूप सुंदर.
So yes.
क्या बात है! खूपच सुंदर. आपण पुढे जाऊया.
येस. सो आता सिग्नेचर सेक्शन नंतर आपण पैठणी सेक्शनकडे जातोय. हा सगळा कॉर्नर आमचा पैठण्यांचा आहे.
पैठणी सेक्शन.
अजूनही काही साड्या खरं तर लागायच्या आहेत. आणि मी जे तुला म्हटले, आम्ही आमचं डिस्प्लेची पद्धत थोडी कलर कोडेड आहे.
येस.
थोडंसं पटकन बघताना असं वाटलं पाहिजे, आहा हा केवढ्या शेड्स आहेत, तर तसंच हे इथे आहे.
कसलं भारी आहे. <chuckles> येस, शेड वाईज लावलेले आहेत.
हे सगळे सुंदर शेड्स, सुंदर शेड्स प्रत्येक रंगात बघायला मिळतात. ह्याच्यामध्ये आपल्याकडे हँडलूममध्ये कलांजली बुट्टा, महाराणी पल्लू, गंधर्व बुट्टा, मीनाकारी बुट्टा असे वेगवेगळे प्रकार आहेत. मी एक एक पटापट तुला हवं तर काढून दाखवते, म्हणजे तुला आयडिया येईल.
वॉव! हा कसं पेस्टलमध्ये आहे ना ही पैठणी?
हे सुंदर सुंदर रंग आहेत आपल्याकडे, पेस्टल्स आहेत, ट्रेडिशनल कलर्स आहेत.
वाह!
सो ह्या कलांजली बुट्टा पैठणी आहेत ज्याच्यामध्ये असा महाराणी पल्लू येतो.
वॉव!
सो ह्या ज्या पैठण्या आहेत ना सायली, ह्या साऊथमध्ये बनतात. ओके, आपल्याला पैठणी म्हणलं की फक्त येवला डोळ्यासमोर येतं, पण येवल्यामध्ये पैठणीला डिमांड इतकी आहे की फक्त येवल्यातले हँडलूम्स पुरत नाहीत.
क्या बात है! येवला पैठणी.
त्यामुळे पैठण्यांचं बनवणं आउटसोर्स झालं आहे अनेक वर्षांपूर्वी.
बरोबर.
सो हे तेलंगणामध्ये बनणाऱ्या हँडलूम पैठण्या आहेत आणि ह्या सगळ्या हां, सो तुला ते बघ ना, ते सिल्कच हाताला असं फील होतं की घट्ट आहे, वीण घट्ट आहे सिल्कची असं.
घेतला ना हातात की असं रिचनेस येतो. येस, हां, फील होतं. येस, घट्ट.
सो हे आहे. त्याच्यानंतर काही पैठण्या दाखवते ज्या मीनाकारी.
हां, मला हीच आवडली होती. तर मी थोड्या वेळानंतर सांगणार, ही दाखव ना मला साडी.
<laughs> येस, सो छान वेगळंच कॉम्बिनेशन.
खूपच सुंदर आहे ही.
सो हे जे मी म्हणलं ना, सिलेक्शनसाठी मी एफर्ट खूप घेते प्रथाच्या साड्यांमध्ये, तर तो हा आहे की प्रत्येक साडीत काहीतरी आहा हा वाव असं वाटलं पाहिजे.
हां. हां.
हा प्रयत्न माझा सारीज चूज करताना असतो. आता ही बघ, एक रेड कलरची सुंदर पैठणी आहे ज्याच्यामध्ये कोयरी बुट्टा आहे, जो खूप अनयुज्युअल आहे. बघ, हा असा बुट्टा आपल्याला पैठणीत खूप क्वचित बघायला मिळतो. छान रेड कलरची. सो ज्याला कोणाला तरी वेडिंगमध्ये आयदर ब्राईडला किंवा स्वतःच्या फॅमिली घरातलं वेडिंग आहे अशांना की वेगळी पैठणी हवी आहे पण रेडमध्येच हवी आहे, तर हे खूप सुंदर आहे.
येस. खूपच सुंदर आहे.
छान त्याला कोयरी, इंट्रिकेट कोयरी बुट्टा आहे. सो अशी ही
क्या बात है यार! कसल्या साड्या, सुंदर सुंदर साडीज आहेत, एकदम मस्त.
कोयरी बुट्टा पैठणी. येस, सो आता ह्याच्यामध्ये ब्रोकेड्स आहेत आपल्याकडे, अतिशय सुंदर ब्रोकेड पैठणी आहेत, वेगवेगळे रंग आहेत.
हां. वॉव!
आता मला एक असा पण प्रकार दाखवते,
ही ब्रोकेड पैठणी पण कसली भारी आणि जड पण आहे मस्त.
जरी चेक्समध्ये आहेत. हे बघ, जरी चेक्स तर फार सुंदर आहेत.
वॉव!
आता ह्या काही काही प्रकार असे आहेत की प्युअर सिल्कच आहे पण पॉवरलूम मेक आहे, त्यामुळे हीच पैठणी जर आपण हँडलूममध्ये घ्यायला गेली तर साधारण 25, 26, 27 हजारच्या रेंजमध्ये येईल. ती आपल्याकडे ही पॉवरलूममध्ये बनलेली असल्यामुळे 17, 18 ते 20 हजार ह्या रेंजमध्ये या येतात.
ओह!
But silk is pure silk. हे परत आपलं ॲमेथिस्ट जी आजची थीम आहे त्याच थीममधलं आहे.
वाह! ॲमेथिस्ट. येस.
सो सुंदर कलर्स आहेत ह्याच्यात.
म्हणजे अशा पण साड्या तू दिल्यास का कोणाला? सेलिब्रिटी?
हो, येस, ॲब्सोल्युटली.
आज संध्याकाळच्या लूकमध्ये तुम्हाला हळूहळू दिसेल आता थोडं थोडं lokmat sakhi follow करत राहा प्रथाचं.
सो yes, so लॅव्हेंडर आणि हे लाईट पर्पल तर डेफिनेटली दिलेले आहेत आपण.
कलेक्शन.
सो असं हे पैठणी, ह्याच्यामध्ये येवल्याच्या पैठण्या पण आपल्याकडे आहेत ज्या प्युअर हँडलूम.
खूपच सुंदर. आहेत.
तिथे आपण सिग्नेचर सेक्शनमध्ये ज्या बघितल्या त्या तर येवल्यातच बनतात, तो प्रकारच येवल्यात बनतो.
हां. येवल्याच.
तर असा हा आमचा पैठणी सेक्शन. त्याच्यातली एक तुला साडी दाखवते, थांब.
खूपच सुंदर.
हे बघ, ही जी साडी आहे ही येवल्यात बनते.
वॉव! येस, कसला कलर आहे.
सो आता दोन्हीचं तू हातात घेतलंस तर सिल्क थोडं वेगळं आहे. आणि खूप जणांना असं वाटतं की साऊथमध्ये बनते ती पैठणी खोटी पैठणी, असं अजिबात नाही आहे.
मग नाही, अजिबात नाही.
तिथेही हँडलूम्स आहेत, पण काही हँडलूम्सना ना थोडंसं, आता ही तुम्ही बघितलं तर फ्रंट बॅक सेम आहे.
सेम असते. येस.
सो ही जी हँडलूम पैठणी आहे ह्याच्यात कुठेही मोटरचा वापर नाही आहे. साऊथच्या ज्या पैठण्या आहेत त्यांना मोटर्स लावलेले आहेत की ज्यांनी त्या हँडलूम्सना की ज्यांनी फक्त जसं की आपण शिवणाचं मशीनमध्ये खाली ते मारायला पेडल असतं, बरोबर, आणि काही मशीन्सना ती मोटर लावलेली असते.
पायाचा पॅडल बरोबर. मोटर लावलेली.
मोटर लावली तर काम सोपं होतं. तसंच साऊथच्या हँडलूम्स आहे. That does not mean it is not a handloom Paithani. हे पण एक मला क्लॅरिफिकेशन द्यायला आवडेल, कारण खूप जणांना असं वाटतं की नाही म्हणजे ही पैठणी खोटी असं, तर तसं अजिबात नसतं.
ओके. हां, ते तर अजिबात नाही.
सो अशी ही सुंदर येवला पैठणी.
खूपच सुंदर आहे.
<chuckles> काय रेंज असेल तरी ह्या साडीची?
येस. ह्याची साधारण
24-25? हां.
26. पण आपल्याकडे येवला पैठण्या प्युअर सिल्क हँडलूममधल्या 17-18 हजारपासून आहेत.
आहे म्हणजे. 17-18 हजारपासून.
येस.
वा, काय सुंदर आहे. तो आता आपण पुढे जाऊयात का?
आता पुढे जाऊयात. येस.
ये. तर हा पार्ट मला खूप आवडलेला आहे आणि आपण खरंच एक सेल्फी पण घेऊया.
एक मिरर सेल्फी तर व्हायलाच पाहिजे. सो बेसिकली हे एक कॉन्सेप्ट माझ्या डोक्यात होती. मी मेकअप आर्टिस्ट असल्यामुळे मला ते असं साईडला, मिररच्या साईडला लाईट्स हे माझ्यासाठी खूप क्लोज टू हार्ट आहे, कारण ते व्हॅनिटी ज्याला म्हणतो आपण, व्हॅनिटी मिरर, सो ते माझ्या डोक्यात होतं आणि मला असं वाटलं की आपण साडी स्टोअरमध्ये पण अशी एक जागा पाहिजे जिथे उभं राहिल्या राहिल्या असं आहा हा वाटेल आणि म्हणून आम्ही हा एक सेंट्रल पीस केला.
लाईट्स, येस. हा. येस.
असंच अजून एका सेक्शनमध्ये पण आहे आणि पुण्याच्या स्टोअरला पण सेम आहे. सो हे एक मला जरा माझ्या डोक्यातली कल्पना.
हे पण खूप सुंदर आहे.
Yes,
yes, मला हे पण खूप आवडलंय. म्हणजे पूर्ण इंटेरियर खूप सुंदर केलंयस Tu.
thank you, thank you so much.
म्हणजे खूपच सुंदर.
आणि इथे आता हा आमचा सगळा गडवाल आणि बनारसीचा सेक्शन आहे.
बनारसी, ओके.
प्रथामध्ये मी अगदी हा तुला चॅलेंज घेऊन सांगू शकते की ज्या ज्या प्रमाणात आणि जेवढी व्हरायटी गडवालची तुला प्रथामध्ये बघायला मिळेल तेवढी कुठेच बघायला मिळणार नाही. कारण गडवाल हा मला असं वाटतं थोडा एक इग्नोर्ड हँडलूमचा प्रकार आहे की पैठणीचं क्रेज असते, कांजीवरमची क्रेज असते, पण गडवाल कुठेतरी इग्नोर होतात आणि आपल्याकडे अतिशय सुंदर सुंदर गडवाल आहेत.
ओ.
सो असं हे आमचं गडवालचं कलेक्शन. आणि गडवाल या नेहमी रोलमध्ये येतात, सो ती पण एक खासियत आहे की त्या अशा रोल करूनच विवरकडनं येतात.
क्या बात है.
मग आम्ही तशाच ठेवतो, आम्ही त्याच्या चेंज करत नाही घड्या.
हो, तशाच ठेवता.
म्हणजे प्रत्येक वेळेला मी तुला एक पटकन ओपन करून एकच दाखवते, पण ओपन केल्यानंतर प्रत्येक वेळेला आता ही आपल्याला बाहेरनं दिसतोय असा एक जांभळा, डार्क जांभळा कलर, पण जेव्हा आपण ओपन करतो तेव्हा आतमध्ये एक सरप्राईज कलर असतो.
ओ, सरप्राईज कलर, खरंच.
सो प्रत्येक प्रत्येक गडवालची ती मजा असते की ठीक आहे, हा बाहेरून आहे रंग, सपोज आता हा ऑरेंजिश रेड कलर आहे, आता आतमध्ये
लाल रंग. हा, रेड कलर आहे. पर्पल. <chuckles> कसलं भारी.
असं. सो असं प्रत्येक गडवाल आपल्याकडे ज्या आहेत त्या साधारण 14,000पासनं पुढे अशा आहेत, because these are handloom sarees, so 14,000 onwards.
काय रेंज असते तरी गडवालची स्टार्टिंग? क्या बात है. Yes. आणि प्रीमियम Collection आहे, म्हणजे असं वाटलं पाहिजे की प्रथाची साडी घातली आणि मला माहिती आहे ही साडी मी जवळजवळ एक 50-60 वेळा तरी नेसणार आहे.
Yes,
म्हणजे मला खूप खूप आवडलेली आहे.
हो ना, yes, how sweet, how sweet, yes,
म्हणजे प्रथाची साडी मी स्वतः फील करते आणि मला खूप मजा येते आणि खूप आवडली आहे.
how sweet. आणि मेन प्रथामध्ये ना तुला आता आपण बरंच फिरलो, तुला लक्षात येईल की असं अगदी खूप गच्च भरलेलं कलेक्शन नाही आहे. का? कारण आपण लॉटमध्ये नाही मागवत साड्या. प्रत्येक साडी जेन्युइनली मी चूज करून घेते. म्हणजे मला हजारो साड्यांमधनं ह्या 100 साड्या अशा सिलेक्टेड असतात. सो त्यांनी खूप फरक पडतो. म्हणजे येणारे आता आज पण जे काय प्री लॉन्च जे काय लोकं आले, त्यांचं हेच म्हणणं आहे की सगळ्याच आवडत आहेत, काय करू, सगळ्याच साड्या आवडत आहेत.
काय करू?
सो येस.
आता मी तुझे जास्त वेळ घेत नाही, तूही गडबडीत आहेस आणि लगबग सुरू झालेली आहे.
<laughs> हो. येस.
ऑलरेडी तुझ्या स्टॉलमध्ये गेस्टनी फुल गर्दी केलेली आहे आणि आता थोड्या वेळात इथे सेलिब्रिटी सुद्धा येणार आहेत आणि मला पण मस्त तयार व्हायचं आहे.
येस. <laughs> येस. मलाही तयार व्हायचं आहे, सो आता मी पळते.
<laughs>
You carry on. चलो, बाय बाय.
येस, आता आपण मी एंडिंग करते आणि मी थोडीशी झलक माझ्या प्रेक्षकांना पुढची दाखवते, म्हणजे कार्यक्रम कसा होणार आहे, काय असणार आहे, ही झलक तुम्हाला पुढे बघायला मिळणार आहे.
येस. झालं.
थोडीशी कोण कोण हजेरी लावते, कोण कोण येत आहे, ही थोडीशी झलक आणि शेवटी मला कसं वाटलं हे मी तुम्हाला आता पुन्हा थोड्या वेळात सांगते. चला. सो आता आपण प्रथाचं सगळं स्टोअर लॉन्चिंग बघितलेलं आहे आणि सगळ्या सेलिब्रिटी छान नटून थटून माझ्यासारखीच पर्पल कलरची साडी घालून सगळ्या जणी आल्या होत्या आणि सुंदर असं स्टोअर लॉन्चिंग, त्याचबरोबर ताईच्या डोळ्यात एक सुंदर असा सुख दिसत होता आणि आनंद अश्रू होते. ती खूप भावूकही झाली होती. खूप एक म्हणजे बोलतात ना की आपण तिला तिच्या डोळ्यासमोरून तो स्ट्रगल सगळा गेला असेल कदाचित आणि त्यासाठी ती भावूक झाली होती. आणि सगळ्या सेलिब्रिटी ना इथे एवढ्या प्रेमाने आल्या होत्या, जवळजवळ 43 ते 42 सेलिब्रिटी इथे आलेल्या होत्या आणि मस्त हे सगळं भारी ताईने जमवून आणलेलं आहे आणि एवढं ग्रँड लेवलला ओपनिंग पहिल्यांदा मी सुद्धा अनुभवलंय आणि खरंच हे Pratha खूपच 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 सुंदर आहे प्रथाचं हे ठाण्यातलं स्टोअर सुद्धा. तर दिवाळी येते आणि मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करणार आहे की जसा ताईच्या प्रेमापोटी सगळ्या सेलिब्रिटी सुद्धा हजेरी लावली होती सगळ्यांनी, तसं तुम्ही सुद्धा लवकरात लवकर या इकडे आणि खरेदी करून नक्की जा. प्रथाचं स्टोअर तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा लॉन्चिंग सोहळा तुम्हाला कसं वाटलं हे सुद्धा कमेंट करून मला नक्की सांगा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या lokmat sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप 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 प्रेम करा. Thank you so much.